नमस्कार.
नमस्कार.
आपण एका मुद्रित माध्यमाच्या संपादिका आहात. मंचर पोलीस स्टेशनला आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
हं.
ते प्रकरण मॅडम नेमकं काय आहे?
अ, शिवजयंतीच्या आदल्या दिवशी आम्ही बँकेतून आम्हाला फोन आला, अ, बँक युनियन बँकेतून.
कुठल्या बँकेतून?
तर आम्ही युनियन बँकेत गेलो होतो आणि तिकडून अ, सहा साडेसहाच्या दरम्यान आम्ही ऑफिसला गेलो होतो.
सायंकाळी?
हो. अ, आणि त्याच्यानंतर ऑफिसला गेल्यानंतर अ, गाडीतून उतरलो आणि सर आणि मी, समीर सर आणि मी अ, ऑफिसमध्ये जायला निघालो आणि त्याच्यानंतर अ, खाली अ, पार्किंगमध्ये अ, रामदास जाधव आणि जे व्हिडिओमध्ये
आता रामदास जाधव नावाचे अनेक लोक आहेत, पूर्ण नाव?
रामदास बबन जाधव अ, खाली बिल्डिंगमध्ये अ, जी पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये अ, काहीतरी करत होते ते.
कुठली बिल्डिंग?
अ, नाविन्य रेसिडेन्सी एस कॉर्नर. तर पार्किंगमध्ये काहीतरी करत होते, आमचं त्यांच्याकडे लक्ष देखील नव्हतं, पण रामदास जाधव यांना मी बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर मी वरती चालले, सर माझ्या मागे येतच होते. त्याच्यानंतर समीर सर, डॉक्टर समीर यायचे.
सर?
त्यांच्यानंतर अ, सरांना मी म्हटलं गाडी लॉक केली आहे का, कारण येता येता गाडी लॉक करायचं प्रत्येक वेळेस माझ्याकडून विसरून जातं, म्हणून मी सरांना सांगितलं गाडी लॉक केली आहे का, तर सर म्हटले मी येतो गाडी लॉक करून. आणि माझ्याकडे चावी नसल्यामुळे मी वरती पोर्चमध्ये जाऊन उभी राहिले. पोर्चमध्ये उभी असताना खाली मी फक्त डोकवलं नाही की माझ्या हातात मोबाईल आहे, मोबाईल होता माझ्या हातात पण तो बंद अवस्थेतच होता. आणि त्याच्यानंतर सर वरती आले आणि ज्या व्हिडिओत ते दोघं मुलं दिसत आहेत ते माझ्या मागे वरती आले. वरती आल्यावर त्याच्यातला एका जो लांब केसावाला होता त्याने मला विचारलं की मोबाईलमध्ये काय केलंय, तर मी म्हटलं कुठं काय केलंय, तर तो म्हटला मोबाईल ऑन करा. त्याच्या मागून परत एक मुलगा आला. मग मोबाईल ऑन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या हाताने पहिलं खालीवरती माझा मोबाईल पाहिला की मी काय केलंय का. त्याच्यानंतर बोलले हातात द्या, मी हातात पण दिला मोबाईल. मग मी त्यांना बोललं माझा मोबाईल तुम्हाला घ्यायची काय गरज आहे हे विचारल्यावरती ते म्हटले व्हिडिओ शूट का केला, म्हटलं व्हिडिओ आहे का माझ्या मोबाईलमध्ये. तेवढ्यात रामदास आला पळत. सरांनी त्यांना असं सांगितलं, त्या दोन मुलांना म्हटले काय हे काय प्रकार आहे, तर ते सरांच्या अंगावर तिथे पण पहिल्यांदा धावून गेले होते. तर म्हटलं दमदाटी करायची नाही इथे, मी पोलिसांना बोलवून. हा सगळा प्रकार तिथे झाला. नंतर रामदास पळत आला आणि त्याच्यानंतर त्यांनी पळत येता येताच शिवीगाळ केली, काय प्रकार झालाय काय नाही झालाय, व्हिडिओ शूट केलाय नाही केलाय. आता जर व्हिडिओ शूट केलाय असं त्यांचं म्हणणं आहे तर ते असं काय करत होते त्याचा व्हिडिओ मी घेतलाय आणि त्याची एवढी यांना भीती वाटली. मी तर व्हिडिओ शूट केलाच नव्हता त्या दिवशी किंवा केलेलाच नाहीये, त्यांच्या तिथला काय चालू आहे त्याचा व्हिडिओ माझ्याकडे नव्हता पण त्या दिवशीचा. त्याच्यानंतर त्यांनी मारहाण, धक्काबुक्की ह्या सगळा प्रकार तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियावर बघितला. मी तिथूनच एकशे बाराला फोन लावला. तिथे पोलीस गर्जे साहेब म्हणून आले आणि त्यांच्यासोबतच आम्ही पुन्हा खाली आलो. पण हा सगळा प्रकार घडत असताना ऑफिसमधला रोहन नावाचा मुलगा आहे, मी त्याला पण फोन करून बोलवलं. तो स्टँडवर गेला होता. तर मी त्याला बोललं की रोहन तू ऑफिसला ये पटकन. त्याच भांडणाच्या ह्याच्यात तुम्हाला समजेल की मी दोन तीन फोन लावले होते. तर रोहन खाली आला. ही लोक सगळी खाली गेल्यानंतर त्या रोहनला मारहाण केली त्यांनी, गाडी फोडली त्याची.
किती तारखेला?
अठरा तारखेला संध्याकाळी त्याची गाडी फोडली. माझी स्कूटी सुद्धा तिथे आहे, त्या स्कूटीवरती त्यांनी लाथा घातल्या, स्कूटीला डॅमेज झालेलं आहे, स्कूटी देखील फोडली आहे त्याने. त्या एफ I R मध्ये तसा उल्लेख पण केलेला आहे. आणि सरांना लिटरली ते खाली खेचत होते की तुम्ही चला. आता व्हिडिओचा एक पार्ट तुम्ही सगळ्यांनी बघितलाय, दुसरा पार्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्यांच्या घरातल्यांनी सगळ्यांनी कांगावा केलाय की तुम्ही.
यामध्ये सरांचा काय रोल आहे? म्हणजे
सरांचा काहीच रोल नव्हता. सरांना तर काय विषय झालाय तो पहिल्यापासून माहितीच नव्हता, मलाही काही माहिती नव्हतं ह्या सगळ्या गोंधळात काय झालंय नेमकी. पण रामदास जाधव ज्या पद्धतीनं पळत आले तिथं, त्या पद्धतीने असं वाटत होतं आम्हाला की हे सगळं प्री प्लॅन केलेला घटनाक्रम आहे.
आता तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये प्रकार घडला त्या बिल्डिंगमध्ये तुमचं ऑफिस आहे की काय?
ऑफिस आहे, तिथे सरांचे दोन फ्लॅट ऍक्च्युली, एक सरांच्या मावशीचा आहे आणि एक सरांचा स्वतःचा आहे. तर एक स्वतःच्या फ्लॅटमध्ये आमचं ऑफिस आहे समर्थ भारत माध्यम समूहाचं, आणि दुसऱ्या फ्लॅटमध्ये सरांच्या घरचे राहत आहेत.
आता तुम्ही ज्या दैनिकाचे संपादिका म्हणून काम करता सर, त्याच्यामध्ये बातमीदार आहे का काय, नेमका रोल काय तुमचा सरांचा?
मी कोणाचा? सर कार्यकारी संपादक म्हणून काम करतात.
समीर अच्छा, ते पण बातमीदारच आहे.
हो.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद कधी दिली?
आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी गर्जे साहेब आले होते, मी एकशे बाराला कॉल लावला, त्यांच्यासोबतच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. झालेला प्रकार बडगुजर साहेबांना सगळा सांगितला. बडगुजर साहेबांनी सांगितलं की एन सी करून घ्या. मी त्यांना वारंवार सांगत होती की साहेब तुम्ही एकदा व्हिडिओ बघा. तोपर्यंत व्हिडिओ मी पण पाहिलेलाच नव्हता. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मी तो व्हिडिओ, मी म्हणत होती की मी मोबाईल आणायला लावते मुलाला, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, तो बघून घ्या, कारण तिथं प्रचंड गोंधळ झाला होता. आणि बडगुजर साहेबांना मी जेव्हा सांगितलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं एन सी करावी लागणार आहे, हा एन सीचाच मॅटर आहे. तिथे गेल्यानंतर एन सी झाली, आम्ही तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर बडगुजर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं दुसऱ्या दिवशी की रामदास जाधव आणि रामदास जाधवची मिसेस ही सरांविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला गेला होता. पण आम्ही ऑफिसमध्ये गेल्यापासून तर ऑफिसचा जिना उतरेपर्यंतचं सगळं सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आजही ताब्यात आहे. आणि तिथे आजूबाजूचे कॅमेरे पण पाहाल तुम्ही, आजूबाजूची लोक तुम्हाला सांगतील की तिथे प्रकार काय नेमका घडला होता.
जर व्हिडिओ काढलाय तर तुम्हाला त्या व्हिडिओची एवढी भीती का वाटतेय? तुम्ही असं काय करत होते तिथं? माझा हा रामदास जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांना हाच प्रश्न आहे की तुम्ही तिथं काय करत होते याची तुम्हाला एवढी भीती वाटली. गेले अनेक दिवसांपासून ते आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करतायत. वारंवार सोशल मीडियावरती स्टेटस अपलोड करणं असू देत. मी काल कंकाळ साहेबांना सगळं दाखवलं कशा पद्धतीनं ते वारंवार स्टेटस अपलोड करतायत. यांच्या डोक्यावर कोणाचा वरद असतंय मला एवढंच विचारायचंय. आणि ते कोणाचे कार्यकर्ते आहेत, केव्हापासून आम्हाला त्रास देत आहेत, कसा त्रास देत आहेत, याचे सगळे पुरावे माझ्याकडे आजही आहेत मोबाईलमध्ये.
त्यांची आणि तुमची काय पूर्वीची काय दुश्मनी आहे?
काहीच नाही. जेव्हापासून लोकसभेचं इलेक्शन झाले, लोकसभेच्या इलेक्शन नंतर आढळराव पाटलांचा आणि माझा एक कॉल व्हायरल झाला, त्याच्यानंतर सर यांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली.
तुमची आता मागणी काय?
तो व्हिडिओ सगळ्यांनीच सोशल मीडियावर बघितलाय. त्या व्हिडिओ पाहून कमीत कमी सगळ्यांना जाग यावी की एका महिलेशी किंवा समाज माध्यमांमध्ये काम करणाऱ्या लोकांशी कसं वागलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही, माझी चूक असेल तर तुम्ही माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. मी तो गुन्हा मी स्वतः सांगते माझ्या तोंडाने, मी कबूल करेल, मी काही केलेलं नाहीये. जर माझी चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा.
या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी.
येस येस नक्की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ एस पी साहेबांनी पाहिल्यानंतर गुन्हा दाखल झालाय. गेली मंगळवारी गुन्हा म्हणजे हा सगळा प्रकार घडलाय. मंगळवारनंतर शुक्रवारी संध्याकाळी आठ वाजता साहेब गुन्हा दाखल झालाय.
म्हणजे मंचरचे पोलीस अगोदर गुन्हा दाखल करायला कोणाच्या तरी दडपणाखाली होते, एस पींनी सांगितल्यावर गुन्हा दाखल केला.
हो, असंच म्हणावं लागेल. मग त्यांना कोणाचे फोन येत होते, कोणाच्या फोन नंतर ह्या सगळ्या घटना म्हणजे हे प्रकरण दाबण्याचा का प्रयत्न करत होते, माझा हा सवाल आहे त्यांना.
तर जिथे तुमचं ऑफिस आहे किंवा समीर सरांचं निवासस्थान आहे, तो ऑफिसला तुम्ही ये जा करता का जायला मज्जाव आहे?
हम्म पाच दिवस झाले साहेब आम्ही ऑफिसमध्ये गेलेलो नाहीये. डावखर साहेबांना घेऊन आम्ही तिथं गेलो होतो.
डावखर कोण आहे ते?
पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्यांना घेऊन आम्ही आमच्या ऑफिसच्या कार्यालयात म्हणजे आम्ही ऑफिसमध्ये जात होतो. त्यावेळेस बबन जाधव म्हणजे रामदास जाधवचे वडील हे म्हटले तुम्ही इथे यायचंच नाही, ह्या रोडच्या खाली पाऊल ठेवायचं नाही, आमच्या जागेमध्ये यायचंच नाही तुम्ही.
तो फ्लॅट तुमच्या मालकीचा आहे म्हणजे सरांच्या?
हो, हा तो फ्लॅट सरांच्या मालकीचा.
तर तुमच्या मालकीच्या जागेमध्ये येऊ नका असं ते म्हणणारे कोण?
काय माहिती का? मग एवढा जर प्रचंड ह्या आम्ही गेली कित्येक दिवस प्रचंड तणावाखाली राहतोय, तिथं जातोय येतोय, जाता येता त्यांचे टॉन्ट, अतिशय खालच्या लेवलची भाषा असते त्यांचे, इतका आतोनात त्रास देत आहेत. पण आम्ही हे सगळं झुडका झुडकारून तिथं जातोय, आमचं ऑफिस आहे, काय करणार? जर पत्रकारांची ही स्थिती असेल तर सर्वसामान्य लोकांची काय परिस्थिती असेल हा प्रश्न आहे.
मॅडम, बातमीदाराचं एक इथिक्स आहे. तुमची बाजू समजून घेतली, समोरच्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील.